आड्यात नाही तर पोहऱ्यामध्ये कुठून येणार, ही जी काही म्हण आहे ही म्हण आजच्या व्हिडिओला ही साजेशी आहे आणि बरोबर ॲक्युरेट आहे. आपल्याला आजच्या व्हिडिओमधून हेच बघायचं आहे की uddhav Thackeray आणि raj thackeray या दोघांच्या युतीमुळं जे काही राजकारणच बदलणार आहे पूर्णपणे. महाराष्ट्रामध्ये BMC मध्ये काहीतरी असं वेगळं होणार आहे की याची कल्पना कुणीच नाही केली. मुंबई महानगरपालिका ही ठाकरे बंधूंचीच असे अनेक टॅग लावून टायटल लावून लोक व्हिडिओ हे धडाधड पोस्ट करत आहेत हे चाय बिस्कुटवाले. पण जे आडातच नाही ते पोहऱ्यामध्ये कुठून येणार याची प्रचिती म्हणजे ठाकरे आणि raj thackeray, ठाकरे बंधूंना हे कालच्या निकालातून आले मुंबईच्या. BMC मधील अतिशय महत्त्वाची जी एक निवडणूक असते ते म्हणजे बेस्टची पतपेढीची, आणि त्या पतपेढीमध्ये लोकांनी यांना कौल काय दिलाय हेच आपल्याला आजच्या व्हिडिओतनं बघायचं आहे. म्हणून तुम्हाला बोललोय की आडाच नाही तर पोहऱ्यात कुठून येईल. मित्रांनो, रामकृष्ण हरी. सर्वांना कळकळीची विनंती आहे, व्हिडिओ जास्त लोकांपर्यंत पोहोचवत चला आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडची बेल आयकॉन दाबा, कारण तुमच्यापर्यंत आपण ज्यावेळेस व्हिडिओ पोस्ट करू त्यावेळेस तुमच्यापर्यंत ते व्हिडिओ हे न चुकता येत राहतील. आता महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक सर्वांची वेगळी वेगळी भूमिका आहे. काही हिंदूवादी, राष्ट्रवादी काही लोक आहेत ते म्हणतात की बाबा जे मांसाहार करणं हे भारताची हिंदूंची संस्कृती नाही, पण कुठला आहार करावा हे त्यांचं त्यांनी ठरवावं. पण जो काही कायदा हा काँग्रेसनंच आणलेला आहे मुळात, तेच लोक गोकुळ अष्टमीच्या आदल्या दिवशी 15 ऑगस्टला हे चिकन मटन वाटतात. का वाटतात? की भाजपनं सांगितलंय की आता 15 ऑगस्टला मटन खायचं नाही, नॉनव्हेज खायचं नाही. हे भाजपनं कुठं सांगितलंय? हे तर पहिलं सांगितलेलं आहे 1988 90 89. मग फक्त भाजपला विरोध करायचा आहे, फडणवीसांना विरोध करायचा आहे, म्हणून हे लोक हिंदू विरोधी होत चाललेत. हे लोकांच्या लक्षामध्ये येतंय, पण हे यांच्या लक्षामध्ये बिलकुलही येत नाही. हा एक सगळ्यात मोठा विरोधाभास आहे मित्रांनो. एकेकाळी सोनिया काँग्रेस पुढे जाऊन, सोनिया गांधी समोर जाऊन जे काही लोक झुकतात ते हिजडे आहेत असं बोलणारे बाळासाहेब ठाकरे यांचे चिरंजीव दिल्लीमध्ये जाऊन झुकतात. त्यांना सहाव्या रांगेत बसवलं जातं.
अरे तेच दिल्ली आहे, तोच आग्रा आहे, त्या ठिकाणी शिवाजी राजेंना मागच्या लाईनला उभा केलं होतं म्हणून त्यांनी सभात्याग केला, तर आपला स्वाभिमान अजिबात गहाण ठेवला नाही. त्यांच्या नावावरून जो पक्ष महाराष्ट्रामध्ये आहे शिवसेना, ह्या शिवसेनेचं जे काही अस्तित्व आहे त्या सहाव्या रांगेत दिसून आलं. हे मी नाही बोलत, हे महाराष्ट्र बोलतोय. आता सगळ्यात महत्वाची निवडणूक जी आहे आपल्या अस्तित्वाची निवडणूक, नाशिक महानगरपालिका किंवा नवी मुंबई महानगरपालिका, ठाणे महानगरपालिका आणि मुंबई महानगरपालिका, हे 4-5 मोठ्या मोठ्या महत्वाच्या महाराष्ट्रामधील महानगरपालिका ह्या आपल्याकडे असाव्यात हे कुठल्याही राजकीय पक्षाला वाटतं, त्यामध्ये काही गैर नाही. सर्वांचं राजकारण आहे, सर्वांना ह्या गोष्टी वाटतात. पण यासाठी कुणी काहीतरी तडजोड करतं, काही जुने रुसवे फुगवे सगळे करून काहीतरी करून ते एकमेकाच्या गळ्याला भेटतात, टाळ्या देतात, काय असो. पण ह्या सगळे गणित बांधून ह्या लोकांना एक लहानशी गोष्ट कशी कळत नाही की आपण आपल्या महानगरपालिकेसाठी तडजोड करतोय, पण हे तडजोड चालले हे फक्त आपल्या फायद्याकरता चालले आहे. आपण लोकांसाठी नेमकं आउटपुट काय दिले का? एवढ्या वर्षामध्ये आपल्याकडे मुंबई महानगरपालिका होती, मग आपण लोकांची आतापर्यंत मन का जिंकू शकलो नाही? लोकांपुढे जाऊन तुम्हाला अनेक विषय वेगवेगळ्या पद्धतीने घ्यायची गरज का पडते? हा एक विषय खूप महत्त्वाचा आहे मित्रांनो. कारण 35-30 वर्ष तुम्ही तिथं राजकारण करताय BMC मध्ये, तुम्ही तुमचं कार्य असं पाहिजे की आता तुम्हाला प्रचार सुद्धा करायची गरज भासली नाही पाहिजे. पण तुम्हाला प्रत्येक निवडणुकीला मुंबई धोक्यामध्ये आहे, मुंबई चोरण्याची भीती आहे किंवा ही चाल चाललेली आहे, मुंबईमध्ये मराठी माणूस हा संपत चालला आहे, मराठी टक्का हा घटत आहे, ह्या तुम्हाला प्रत्येक वर्षी मराठीवाद, गुजरातीवाद, ह्या सगळे परप्रांतीयांच्या गोष्टी ह्या तुम्हाला निवडणुकीच्या वेळेस आणाव्या लागतात. हेच सगळ्यात मोठं अपयश आहे. आता महानगरपालिकेमध्ये 50 ते 60 हजार कोटींचं हे बजेट असतं, म्हणजे या बजेटमधून 15 ते 20% हे ठाकरे शिस्तबद्ध घेतात, असा एक सनसनाटी गौप्यस्फोट हा वागळेंनी केला, निखिल वागळेंनी, त्यांचे जुने सहकारी. मग ह्या सगळ्या गोष्टी चालल्या, राज ठाकरेंशी त्यांनी जुळवून घेतलं उद्धव ठाकरेंनी, आणि uddhav Thackeray सोबत raj thackeray हे मुंबईमध्ये BMC मध्ये सोबत असावेत आणि सोबत काँग्रेसने हे साथ द्यावी, ते यासाठी दिल्ली शहरांची वारी करूनही आले असावेत, अशी चर्चा चालू दबक्या आवाजामध्ये. पण मित्रांनो, एक मुंबई महानगरपालिकेमधील एक अतिशय महत्वाची प्रतिष्ठेची एक निवडणूक होती, याची मतमोजणी काल झाली. ती निवडणूक म्हणजे मुंबई महानगरपालिकेत अंतर्गत येणारी बेस्ट जी पतपेढी आहे त्या पतपेढीची 21 जागाची निवडणूक. आता तुम्हाला ही गोष्ट ऐकून थोडंसं आश्चर्य वाटेल की 21 जागापैकी uddhav Thackeray आणि raj thackeray ह्या दोघांच्या युतीला जागा ह्या 0 आल्या, एकही जागा तिथं त्यांना आली नाही, म्हणजे त्यांना भोपळा आलेला आहे. बघा, त्या निवडणुकीमध्ये शशांक राव या पॅनलनं, एक पॅनल आहे बेस्ट वर्कर पॅनल, मग शशांक राव या गटानं 14 जागा निवडून आल्या त्यांच्या 21 पैकी, म्हणजे 21 पैकी 14 जागा हा शशांक रावांच्या आहेत आणि 7 जागा आहेत महायुतीच्या म्हणजेच प्रसाद लाडांच्या. 14 आणि 7 21, म्हणजे ह्या 21चं गणित आहे या ठिकाणी, 21चं गणित हे लागलं आणि या ठिकाणी जे काही raj thackeray uddhav Thackeray यांची युती रेकॉर्ड ब्रेक युती, त्यांचं एका हिंदी पिक्चरपेक्षा जास्त प्रमोशन ह्या महाराष्ट्रामध्ये ह्या चाय बिस्कुटवाल्या मीडियाने घडवून आणलं प्रमोशन, अतिशय मोठं प्रमोशन, अतिशय असं अभिमानास्पद गोष्टी मोठ्या मोठ्या. आता असं काही राजकारण बदल होणार आहे, असं होणार आहे म्हणजे ह्या मुंबई बीएमसीच्या नंतर महाराष्ट्रात जे राजकारण आहे विधानसभेचं लोकसभेचं तेही बदलून जाईल अशी हवा या ठिकाणी केली गेली. पण ही सगळी जी हवा झाली ती हवेचा जी काही मधली हवा आहे त्या फुग्यामधली, ती हवा या ठिकाणी निघून गेली आहे. शशांक रावांनी सांगितलंय, त्यांनी बोलताना मीडियाशी त्यांना प्रश्न विचारला गेला, उद्धव ठाकरेंची तर एक पण जागा आली नाही, त्यावेळेस ते बोलले की ह्या मुंबई पतपेढी सोडून द्या बेस्टची, या मुंबई महानगरपालिकेची वाट या लोकांनी लावली आहे. बघा, एक बीएमसी मधील एक जे महत्वाचा घटक आहे बेस्ट पतपेढी, म्हणजे बेस्ट आणि लोकल हे मुंबईचा प्राण आहे, आत्मा आहे. आणि ह्या आत्म्याची निवडणूक हे उबाठा गटानं राज ठाकरेंना सोबत घेऊन सुद्धा ते सबसेल तोंडघशी पडलेत, हारलेत, त्यांना त्या ठिकाणी यश नाही आलं. त्यांनी आपला भोपळा सुद्धा त्या ठिकाणी फोडू शकले नाही, त्यांना 0 असे त्या ठिकाणी जागा मिळालेल्या आहेत. आता त्या जागा 0 आहेत. बघा, लोकसभेला मिळालेलं यश, विधानसभेला 20 वर आले 100 पैकी, आणि आता 21 पैकी 0 वरती आहे. तर हे निकाल फक्त हा निकाल दाखवत नाही, ही सुरुवात आहे त्यांची मुंबई महानगरपालिकेमध्ये यांच्या अस्तित्वाची.
एक अतिशय महत्त्वाची निवडणूक असते मुंबई महानगरपालिकेची बेस्टची निवडणूक पतपेढीची, त्यामध्ये यांना शून्य सुद्धा फोडता आलं नाही. जे आता BMC निवडणूक होणार त्यामध्ये यांनी काय फोडते लावणार आहेत मोठे मोठे, कारण मराठी मुद्दा यांचा गणला गेलाय, परप्रांतीय वाद गणला गेलाय, हिंदी भाषेचा मुद्दा गणला गेलाय, इलेक्शन कमिशन चोर है हा सुद्धा मुद्दा मित्रांनो गणलाय. कारण प्रतिज्ञापत्र सादर करा असे इशारे ECIने दिलेले आहेत राहुल गांधींना, आणि इलेक्शन कमिशन बसली यादी आणि ती यादी ही यादी जुळत नाही. अरे एक सिंपलशी लहानशी गोष्ट आहे, बाहेर काहीही बनवलं जाऊ शकतं. ह्या कॉर्पोरेट युगामध्ये, ह्या कॉर्पोरेट जगामध्ये कुठल्या कसल्याही याद्या बनवता येतात, पण जी यादी ही ECI पशी आहे त्या यादीमध्ये आणि या यादीमध्ये खूप डिफरन्स आहे, असे का पत्रकार परिषद घेऊन ECIनं हे स्पष्ट केलंय. म्हणजे यांचे जे सगळे मुद्दे आहेत यांचे सगळे मुद्दे गंडत गेलेले आहेत, यांचे गणण्याचे कामं चालू आहेत. आणि जे काही नेरेटिव्ह आहे ते फेक नेरेटिव्ह आहे, काही भोंगा राऊतचे काही स्टेटमेंट असतील, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना ह्या गोष्टी पूर्ण गणल्या गेल्या, हे लोकांच्या समोर एक्सपोज सुद्धा झालंय. आता लोक बोलून दाखवत नाही, त्याचा अर्थ त्यांना कळत नाही असं होत नाही, लोकांना सगळं कळतं. जनता है जनता सब जानती है. जनतेला परत परत गोष्टी सांगायची काही गरज नाही, जनता पूर्ण ओळखून आहे, जाणून आहे. आणि लोक जे आहेत ना हे दाखवून देतात निवडणुकीमध्ये. एवढं त्रिकालबाधित सत्य आहे ते लोकांनी दाखवून दिलंय या बेस्टच्या पतपेढीच्या निवडणुकीमध्ये की बेस्टसाठी नेमकं कुठलं पॅनल, कुठल्या पार्ट्या ह्या जवळच्या आहेत, चांगल्या आहेत. त्यांनी चांगलं काम या ठिकाणी केलंय, लोकांनी दाखवून दिलंय. 14 ह्या बेस्ट वर्कर पॅनलचे दिलेले आहेत आणि 7 हे महायुती दिलेले आहेत निवडून. यातूनच स्पष्ट होतंय की uddhav Thackeray BMC सुद्धा यांची अवस्था अशीच होईल. आणि BMCची निवडणूक आहे, कितीही प्रयत्न करू द्या, हे uddhav Thackeray, raj thackeray यांच्या पचनी पडणार नाही, अशीच जी अवस्था पुढची आहे दिसते. कारण एका शीताहून भाताची मित्रांनो परीक्षा घेतली जाते. कारण माहित आहे, एक शीत जर पीक शिजलेली असेल तर पूर्ण भात शिजलाय असा आपण समज करतो. का करतो? कारण हेच आहे. म्हणजे हे BMCची निवडणूक आहे महानगरपालिकेची, हे काहीतरी असंच होईल हे दाखवून ह्या निवडणुकीनं दिलंय. हे एवढंच सत्य तुमच्यासमोर सांगावं असं वाटलं मला. तुमचं एकूणच या विषयावरती मत काय नक्कीच व्यक्त व्हा आणि व्हिडिओ शेअर करत चला मित्रांनो. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. उद्या भेटूया परत एका नव्या विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना रामकृष्ण हरी, वंदे मातरम, जय हिंद.